प्रत्येक व्यक्ती हा मरणानं मरत असतो, कारण प्रत्येकाला जेव्हा मरण येईल ना तेव्हा काही ना काहीतरी निमित्तानं माणूस जात असतो. निमित्ताशिवाय कधी जातोय का? बोला बरं. कोणी म्हणतं हार्ट अटॅक आला, कोणी म्हणेल ताई खूप दिवसापासून आजारी होते, कोणी म्हणेल ताई आजार काहीच नव्हता फक्त फोड येण्याचं निमित्त झालं हो. कोणी कोणी म्हणतं ताई आत्ता होते आमच्या सोबत पण पाच मिनिटामध्ये फक्त डोक्यात चमक निघायला लागली म्हटलं लगेच निघून गेला जीव. काही काही माणसं तर एवढे करामती, जीव जाताना असे जातात तोंडात पोहे असतात. देवाला माणसानं कायम स्वतःच्या अंतःकरणात ठेवलं पाहिजे पा, हृदय सिंहासनावरती का भगवान परमात्माला कायम भगवंताला भजत राहिलं पाहिजे. कारण देव त्याला म्हणतात कथेला येणं तुमच्या हातात आहे सातेफळकर मंडळी, पण सही सलामत घरापर्यंत घेऊन जाणं ज्याच्या हातात तो आहे भगवान परमात्मा. खाणं तुमच्या हातात आहे पण पचवणं ज्याच्या हातात तो आहे भगवान परमात्मा. झोपणं तुमच्या हातात आहे पण उठवणं ज्याच्या हातात तो आहे भगवान परमात्मा. त्या भगवान परमात्माला कायम हृदयामध्ये साठवून ठेवायचं आहे आपल्याला. कुबेरान जेव्हा सांगतात ध्रुवा प्रत्येक माणूस हा स्वतःच्या मरणानं जात असतो. माझा सगळ्यांना प्रश्न आहे पा, पण तरी सुद्धा माणसाला मरावं वाटत वाटतं का कोणाला मरावं? सांगा बरं, किती जणांची इच्छा आहे? <laughs> तया हसत हसत मरतो आम्ही आत्ताच्या आत्ता. करा बरं वर बोट, किती जणांना मरावं वाटतंय? आणि एखाद्याला जर वाटलं तर लय कदरलेले माणसं मग ते. हा हा खरंच बंडू महाराज लय कदरलेले माणसं. मला सांगायचंय तुम्हाला, आपल्याला मरा वाटत नाही. महिला मंडळ मला सांगा, तुम्ही तुमच्या मैत्रिणीकडून जर साखर उसनी आणली, साखर ती साखर लवकर द्यायला पाहिजे की उशिरा द्यायला पाहिजे? का देऊच नाही? कशी द्यायला पाहिजे? कशी द्यावा बोला पटकन, कशी द्यावा? लवकर द्यावा का उशिरा द्यावा? कशी द्यावा? लवकर द्यावा, बरोबर. पुरुष मंडळ तुमच्यासाठी बरं का गणेश महाराज, मला सांगा तुमच्या मित्राकडून तुम्ही जर वीस हजार रुपये उसने आणले मग ते लवकर द्यावा की उशिरा द्यायला पाहिजे का बुडायला पाहिजे? लवकर द्यावा का उशिरा? लवकर, बरोबर. मग भगवान परमात्म्याकडून आपण हा नरदेह उसना आणलाय मग तो लवकर द्यावा का उशिरा? कसं मला वाटत नाही माणसाला. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
इतना मासूम हो जाएगा तू, इतना मजबूर हो जाएगा तू, इतना मासूम हो जाएगा तू, इतना मजबूर हो जाएगा तू, छोड़ कर अपनी ऊंची हवेली, छोड़ कर अपनी ऊंची हवेली, एक पल में बदलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर
निकलना पड़ेगा।
हरि बोल जय
जय हो।
हरि बोल जय हो। इतना मासूम हो जाएगा तू, इतना मजबूर हो जाएगा तू, जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. किती प्रॉपर्टी कमवा, किती गाड्या बंगले कमवा, एकदा का वरून देवाचा बुलावा आला, एकदा का आपल्याला मागणी आली की त्या क्षणाला निघावं. भले कितीही चातुरपणा करा तुम्ही यमाच्या समोर, पण तिथं चालत चतुरातो शिरोमणी, तिथं आपलं
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे
काय आहे येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे. देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे.
देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे. आता आहोत, थोड्या वेळानं असू की नाही सांगता येत नाही. काळाच्या समोर कितीही चातुरपणा करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्या माणसाला मरण कधी चुकत नाही. पहा, ज्या दिवशी माणसाचा जन्म झालाय त्याच दिवशी मृत्यूची वेळ ठरलेली असते. कधी जाईल, कोणत्या वेळेला जाईल, कोणत्या महिन्यात, कोणत्या आठवडी, कोणत्या तारखेला सांगता येत नाही. पण प्रत्येक माणूस जाण्यासाठी आलेला आहे. पण एवढं भगवंताने दिलंय आपल्याला. येताना एक हृदय घेऊन येतोय, पण जाताना अनेकाच्या हृदयामध्ये स्वतःचं नाव करून जाता येतं. हे जर करता आलं तरच माणसाचा जगून उपयोग आहे. मी तुम्हाला सांगते, गावातील एका व्यक्तीला जेव्हा यमदूत घेण्यासाठी आले, गावातनं दहा जणांची यादी काढलेली होती. दहा जणांची यादी काढली, पहिल्या नंबरला याचं नाव होतं, याच्या घरी आले, पण एवढा करामती होता, यमाचा सुद्धा आदर सन्मान केला, त्यानं स्वागत केलं. यमदूत बसले, बोलता बोलता त्यानं त्यांची लिस्ट घेतली. म्हणे यावर्षी किती जण काढले? म्हणे दहा जण आहेत यावर्षी गावातले, सातेफळमधले. मला सांगा, एखाद्या माणसाला समजलं तुम्ही उद्या जाणार आहेत, ते माणसाला रात्रभर झोप येईल का? येईल का? झोप येईल का? पण एवढा करामती वा, यादी जशी घेतली, लिस्ट घेतली, दहा जण काढले म्हणे यावर्षी, पहिल्या नंबरला याचंच नाव, दचकलंच ते, आपलं पहिल्याच नंबरला नाव आहे. एवढा चातुरपणा केला, म्हणे थांबा तुम्हाला किचनमध्ये जातो, पाणी बिणी घेऊन येतो, म्हणे नाश्ता आणतो. नाश्ता दिला, पाणी, पण पाण्यात त्यानं गुंगीची गोळी टाकली. कुणाला? यमदूताला प्यायला गुंगीची गोळी. जसं यमानं पाणी पिलं, गुंगी गुंगी होऊन पडलेत. बेशुद्ध पडल्याच्या नंतर यानं एक नंबरचं नाव खोडलं, सगळ्यात खाली टाकलं आणि वरती व्हाईटनर लावून दिलं. त्याला वाटलं आता आपलं टळलं म्हणे, आता आपलं मरण चुकलं. ज्या वेळेला यमदूत शुद्धीवरती आले आणि विचारलं यमदूतांना, म्हणे मला वाटतं शेजारच्या रामभाऊ होता, त्याचा पहिला नंबर आहे, मग एक काम करा तुम्ही त्यांना घेऊन या, तोपर्यंत माझी प्रॉपर्टी, गाडी, बंगला, सगळं काही जमीन, कोणत्या बँकेत किती पैसे आहेत काय आहेत सगळं पोराला सांगतो, पैसे काढून देतो बँकेतले, माझा कोड नंबर, फोन नंबर सगळं सांगतो, बॅग भरतो येतो म्हणे मग तुमच्यासोबत, तर या म्हणे बाकीचे घेऊन.
यमदूत म्हणतात पहिल्याच नंबरला याचं नाव होतं म्हणून याच्या घरी आलोत म्हणे आपण, याचं नाव एक नंबरचं शेवटी गेलंच कसं. पण यमदूत एवढे चतुर होते, म्हणतात आपण एक काम करणार होतो म्हणे दादा, एक काम करणार होतो तर अगोदर आपण वरून सुरुवात करणार होतो म्हणे. काय म्हणतात, आपण अगोदर वरून सुरुवात करणार होतो पण आलो तेच तुमच्याकडे योगा योगानं, तर आपण आता खालनं सुरुवात करू म्हणे. किती चातुरपणा केला, मरण माणसाला टळत. कुबेरान जेव्हा सांगतात ध्रुवाला, ध्रुवा अरे कोणाच्या सांगण्यावरून कोणी मरत नसतं, ज्या दिवशी जन्म झाला त्या दिवशी मृत्यूची वेळ देखील ठरलेली असते. मग कोणी किती अडवण्याचा प्रयत्न केला, देवाला दोष देऊन उपयोग नाही, मरणानं मेलेला असतो तो व्यक्ती, निमित्त कोणतंही घडू शकतं. मग यानंतर ज्या वेळेला कुबेरान समजावून सांगतायत अजून तपश्चर्या करा, जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी तप करा, जीवनाचा उद्धार करून घ्या. मग यानंतर ज्या वेळेला